नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. आणि आज आहे संडे, आज आहे सुट्टीचा दिवस. तर म्हटलं कुठेतरी फिरायला जाऊया, कारण आता पावसाचे दिवस सुद्धा आहेत. तर आज आम्ही तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की आम्ही कुठे चाललो आहे ते. थंबनेलमुळे ना गोष्टी अशा लपवून ठेवता येत नाही ना, की लगेच कळून जातं ना की कुठे जायचं आहे, कुठे काय आहे ते. चला तर आपण एक त्या निसर्गरम्य अशा ठिकाणी चाललो आहे. Kondeshwar मंदिर Badlapur मध्ये, Badlapur पासून मला वाटतं 8-9 किलोमीटर आहे. आम्हाला आता कोण जॉईन झालंय बघा, हाय करा. प्रिशा इकडेच होती ना, प्रिशा इथेच राहिली होती. तर आता आम्हाला हे लोक भेटलेत मध्येच वाटेमध्ये आणि आता आम्ही सगळे मिळून एकत्र चाललोय फिरायला. पण कोण आलं? कोण आलं? दीदी ना? दीदी तुला 4 दिवसांनी भेटली ना? दीदी तुला 4 दिवसांनी भेटली ना? दीदी तुला 4 दिवसांनी भेटली ना? आता फिरायला जायचं आपण, फिरायला फिरायला ये. आता ना आम्ही त्या मंदिराच्या दिशेने चाललो आहोत आणि इथे जातानाच तुम्ही वातावरण बघा किती छान आहे. एक मिनिट दाखवते तुम्हाला. आम्ही ना इथे मंदिरात पोहोचलेलो आहोत आता आणि ते एक छोटासा धबधबा दिसतो. आणि हा आहे मंदिराचा परिसर. आणि या मंदिरातली एक गोष्ट मला खूप आवडली, ती म्हणजे इथली स्वच्छता. तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये अजिबात कचरा दिसत नाही आहे इकडे तिकडे फेकलेला. खूप स्वच्छता होती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे येणारे जे पर्यटक होते त्यांनी ती मेंटेन केली होती.
आणि आपण ज्या पर्यटनस्थळी जातो तेव्हा एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी असते की तिथली स्वच्छता राखणं हे आपल्या हातातच असतं. पण बऱ्याच लोकांना सवय असते की कचरा इकडे तिकडे फेकण्याचं, पण तसं न करता तिथली स्वच्छता मेंटेन केली पाहिजेत. आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण आपल्यापासूनच केली पाहिजेत. कोणी दुसरा येऊन करेल याची वाट बघण्यापेक्षा ते आपण स्वतः करणं गरजेचं आहे. Kondeshwar मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीमध्ये बांधलं गेलेलं आहे. 12 ते 14व्या शतकामध्ये यादव राजवटीमध्ये ही हेमाडपंथी शैली उदयास आली होती. त्यामुळेच असा अंदाज आहे की हे मंदिर 12 ते 13व्या शतकामध्ये बांधलं गेलं असावं. हेमाडपंथी शैली म्हणजे जिथे फक्त काळ्या दगडांचा वापर केला जातो, विटा आणि चुन्याचा वापर केला जात नाही. हे शंकराचं मंदिर आहे आणि हे एक जागृत देवस्थान आहे. इथे बरीच लोकं आपला नवस करतात. प्रामुख्याने महाशिवरात्रीला इथे खूप मोठी जत्रा भरली जाते आणि त्या जत्रेला इथे भाविकांची प्रचंड गर्दी असते. या मंदिराला Kondeshwar मंदिर असं का म्हटलं जातं? कारण कोंड म्हणजेच डोंगराळ भाग आणि ईश्वर म्हणजे शिव, म्हणजेच डोंगरात वसलेला शिव, अशा अर्थाने या मंदिराला कोंडेश्वर हे नाव पडलेलं आहे. मुख्य गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतर त्याच्याच बाजूला ह्या बाकीच्या देवी आणि देवतांच्याही मूर्त्या ठेवलेल्या आहेत. आणि जसं की मी मगाशी म्हटलं होतं की या मंदिरामध्ये फक्त काळ्या दगडांचा वापर केलेला आहे, ते या मूर्त्यांच्या मागे आपल्याला दिसतच आहे. आणि इथलं प्रमुख आकर्षण म्हणजे मंदिराच्याच बाजूला असलेले हे दोन वॉटरफॉल आणि इथेच गणपतीचं आणि देवीचं मंदिरसुद्धा आहे.
हे बघा, हे स्विमिंग करायचे म्हणून असे कपडे घालून आले आहेत. हे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा. आणि इकडून सगळं बंदच केलेलं आहे. हा ऍक्च्युली इकडून रोड जातो इथे आतमध्ये आणि हे धबधबा आहे इकडे. तर पावसामुळे ना हे सगळं बंद केलेलं आहे. ते तुम्हाला तुमचा पोपट झाल्याबद्दल, हा कसं वाटतं पोपट झाल्याबद्दल?
हाय <laughs> हाय.
मंदिरातून बाहेर पडताना ना इथे तुम्हाला असे भाजी घेऊन बायका दिसतील आणि संध्याकाळची वेळ झाली होती, त्याच्यामुळे आता ह्या एकट्याच मावशी इथे बसलेल्या होत्या. आणि ही भाजी त्यांच्या शेतातली असते, ही ऑर्गॅनिक असते, त्यामुळे आम्ही सुद्धा ही भाजी घेतली.
मंदिरापासून आम्ही वरती थोडंसं इथे पठारावरती आलेलो आहोत आता आणि मी दाखवते तुम्हाला इथून कसा व्ह्यू आहे ते.
तिथे जाऊया. काचाच सगळ्या.
हे बघा, इथून आहे ना सगळे असे हे डोंगरच आहेत सगळीकडे. आणि आता आज वातावरण पावसाळी असल्यामुळे ना थोडं छान धुकं पडलं इकडे. तर कॅमेऱ्यामध्ये किती येते माहिती नाही, पण असं ॲक्च्युअलमध्ये खूप छान वाटतंय. आणि असं मध्ये मध्ये आहेत ना याच्या डोंगरांच्या मध्ये छोटे धबधबे आहेत, ते इथून नाही दिसत आहेत.
हे खालचं पण घे ना.
हो. मगाशी आपण ज्या मंदिरात गेलो होतो, कोंडेश्वर शंकराचं मंदिर, ते बघा इथून दिसतंय, हे जे आहे ते इकडे. आणि ही नदीच आहे ना, आणि इथून हा नजारा बघा किती छान दिसतोय.
दीदी आहे ना.
ही बघा, ही दोन पिल्लं कशी मोकळ्या रानावरती जेवणाचा आनंद घेतात.
पडताय, धडपडताय. आमचे दादू दाखव तुला लागलेलं इथे.
कसं वाटतंय, कसं वाटतंय बनू? बघू कुठे लागलं तुला?
कुठे लागलं दाखव. आणि कुठे लागलं? तोंडाला दाखव इथे.
पडला ना तू?
कसं पडलं तू?
इथं पडलाय, इथं लागलंय.
अरे पुढे पुढे
बनू,
कुठे गेला हो मामा? मामा कुठे गेला बघ?
ओय बनू.
त्याला मजा वाटते हो. मम्मीच्या अंगा उडव, मम्मीच्या अंगा उडव, मम्मीच्या अंगा उडव असं.
Kondeshwar मंदिरातून निघाल्यानंतर तिथे जवळच असलेल्या Bhoj dam जवळ आम्ही थोडा वेळ थांबलो होतो आणि त्यानंतर खूप भूक लागली म्हणून आम्ही एकदाचं Badlapur गाठून नाश्त्यासाठी बसलो आणि नाश्त्यासाठी आम्ही असं काहीतरी मागितलं होतं. सागरने बघा किती मोठा डोसा मागवला होता. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या आवडीच्या डिश मागवल्या होत्या. आणि इकडे बनूची आणि रिदाची मस्ती तुम्ही बघा पुढे.
किती किती कशी?
कशी बघते बघू बघू, इकडे इकडे बघ.
हिला बघ, हिला बघ, हिला.
अरे बापरे. आणि कसं जेवायचं सांग.
जेवायचं कसं?
नाही, कसं पटपट.
पटापटा कसं जेवायचं?
रिदा, रिदा, तुला भूक लागली आहे? भूक लागली आहे?
मामी काय विचारते? भूक लागली आहे?
लागली आहे भूक. कसं करायचं जेवायला दे, कसं करायचं?
असं करायचं. मम्मी तुला मारते कशी? मम्मी कशी मारते? अशी मारते, बाप रे. आणि तू मम्मीला कशी अशी बघते? असं बघते, असं बघते.
आणि स्ट्रॉंग गर्ल.
स्ट्रॉंग, अशी स्ट्रॉंग असते बाप. आणि तुझे तीत कुठे आहेत? ती आणि टांग, बाप रे.
दादा कुठे गेला? दादा तू पण ये इथे.
हे काही फोटो आहेत जे आम्ही तिथे काढले होते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुम्ही व्हिडिओज बघता पण सबस्क्राईब करत नाही. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मजेत राहा, हेल्दी राहा, स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.